एक अतिशय धक्कादायक प्रकरण समोर आलंय. मुंबईहून घरी पोहोचलेल्या पतीने जेव्हा घराचा दरवाजा उघडला तेव्हा त्याला धक्काच बसला. असं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना उत्तर प्रदेशातील कौशांबी जिल्ह्यातील फरारी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बडा अडहरा गावात घडली आहे. इथं राहणाऱ्या महेश यांनी एकोणीस जून रोजी करारी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती की त्यांचा मुलगा विजय वय वर्षे एकोणीस हा सोळा जून रोजी रात्री आठ वाजता शौचासाठी घराबाहेर गेला होता. तेव्हापासून तो घरी परतला नाही. या माहितीवरून पोलिसांनी बेपत्ता व्यक्तीची नोंद करून विजयचा शोध सुरू केला. पोलिसांनी आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली तेव्हा त्यांना कळलं की विजयच्या शेजारी राहणाऱ्या रणजित कुमार यांच्या पत्नीसोबत अनेक दिवसांपासून प्रेमसंबंध होते. तिलाही तीन मुलं असून तिचा नवरा मुंबईत खासगी नोकरीला आहे. रणजितच्या अनुपस्थितीत विजय रात्री त्यांच्या घरी येत राहायचा. एका अज्ञात व्यक्तीने रणजितला फोन करून हा प्रकार सांगितला. सत्य जाणून घेण्यासाठी रणजित सोळा जून रोजी कोणाला काहीही न सांगता मुंबईहून घरी पोहोचला. त्यांनी घराचा दरवाजा उघडला असता आतील दृश्य पाहून त्याला धक्काच बसला. त्याने आपल्या पत्नीला तिच्या प्रियकरासोबत खोलीत आक्षेपार्ह अवस्थेत पकडलं. त्यानंतर त्यानं पत्नीच्या प्रियकराचा जागीच गळा आवळून खून केला. त्याचं वय अवघं एकोणीस वर्ष होतं. यानंतर रणजितने विजयचा मृतदेह गोणीत भरून प्रयागराजच्या नवाबगंज पोलीस स्टेशन परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिला आणि पळून गेला. पाळत ठेवत पोलिसांनी रणजितच्या पत्नीची कसून चौकशी केली आणि संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांनी कसंतरी आरोपीला मुंबईहून परत बोलावून अटक केली.